सांगोला येथे भीषण अपघातात दोन जण जागीच ठार तर तीन जण गंभीर जखमी. तुळजाभवानी मातेचे दर्शन घेऊन गावाकडे परत जाताना भाविकांची भरधाव वेगाने जाणारी कार पाठीमागून मालट्रक जोराने धडकून भीषण अपघातात दोघे जण जागीच ठार तर तिघे जण गंभीर जखमी झाले. हा अपघात आज सोमवारी पहाटे 4च्या सुमारास सोलापूर सांगली महामार्गावरील चिंचोली बायपास, तालुका सांगोला येथे घडला. अपघातात मृत व जखमी कोल्हापूर जिल्ह्यातील आहेत. सुखदेव बामणे वयवर्ष 40 तर ननेश कोरे वयवर्ष 31, दोघेही राहणार नांदणी, जिल्हा कोल्हापूर अशी मृतांची नावे आहेत. तर अनिल शिवानंद कोरे वयवर्ष 42 राहणार नांदणी, तर सुधीर चौगुले वयवर्ष 35 राहणार वडगाव, सूरज विभुते वयवर्ष 21 राहणार कोठली हे तिघेजण गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर सांगोल्यातील खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अपघातानंतर महामार्ग पोलीस पथक व सांगोला पोलीस स्टेशनमधील पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांनी तातडीने अपघातस्थळी धाव घेऊन अपघातग्रस्त कार रोडवरून बाजूला काढून जखमींना उपचार करता तात्काळ खाजगी रुग्णालयात दाखल केले आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील नांदणी व वडगाव येथील पाच मित्र मिळून रविवारी MH 9 FB 3908 या वेगानार कारमधून तुळजापूर येथील नवरात्रनिमित्त तुळजाभवानीच्या दर्शनासाठी गेले होते. दर्शनानंतर त्याच कारमधून पाच जण सोलापूरकडून हायवेने नांदणी, जिल्हा कोल्हापूर गावाकडे निघाले होते. वाटेत सांगोल्याजवळील चिंचोली बायपासवर त्यांच्या भरधाव कारची पाठीमागून डाळिंब घेऊन जाणाऱ्या 16 चाकी MP 20 ZM 9518 या मालट्रकला जोराची धडक बसून हा भीषण अपघात घडला. अपघात एवढा भीषण होता की कारमधील दोघेजण उडून बाहेर फेकल्याने रस्त्यावर रक्तांचा सडा पडला होता. तर चालक कारमध्ये अडकून पडल्याने पोलिसांनी त्याला बाहेर काढून मदत केली.
आता मला स्पष्ट दिसतंय. फेको पद्धतीने ऑपरेशन आता माफक दरात. NABH नामांकन प्राप्त सेवा. नॅब I hospital. स्थळ डॉक्टर भाई गणपतराव देशमुख शेतकरी सहकारी सूतगिरणी मर्यादित, सांगोले. वेळ सकाळी 11 ते 2, प्रत्येक रविवारी. संपर्क विश्वास सर, मोबाईल नंबर 9921770055.